कोतवडे ग्रामसेवक क्वार्टर्स कोतवडे ग्रामसेवक क्वार्टर्स उद्ध्वस्त करणाऱ्यांचा, कोतवडे ग्रामसेवक क्वार्टर्स उद्ध्वस्त करणाऱ्यांचा, दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई, दोषी अधिकाऱ्यांवर.
मी अरुण देवजी पेडणेकर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष. कोतवड्यामध्ये जे ग्रामसेवक निवासस्थान आहे ते बेकायदेशीररित्या उद्ध्वस्त केलेलं आहे आणि त्यासाठी हे आमचं जन आंदोलन आहे. एकोणीसशे एकोणसाठ साली ग्रामपंचायतीच्या असलेल्या जागेपैकी चार गुंठे जागा ग्रामसेवक निवासस्थानासाठी दिलेली होती. त्या ठिकाणी ग्रामसेवक निवासस्थान होतं. पूर्वीचे ग्रामसेवक त्या निवासस्थानामध्ये राहत होते आणि आता गावाला कुठलीही कल्पना न देता ते बेजबाबदारपणे ग्रामसेवक निवासस्थान उद्ध्वस्त केलेलं आहे आणि म्हणून आमचं हे तीव्र आंदोलन आहे. ग्रामपंचायतीच्या कुठल्याही विषय पत्रिकेवर विषय न ठेवता आयत्या वेळीच्या विषय विषयामध्ये त्याचे ठराव केलेले आहेत आणि त्या ठिकाणी सरपंच आणि ग्रामसेवक यांनी बेजबाबदारपणे अशा पद्धतीचे ठराव करून या बेजबाबदार शासनकर्त्यांना सहकार्य केलेलं आहे. आणि जे आता बचत गटाची काही इमारत होते, लाखांनी रुपये तिथे खर्च करतायत, परंतु त्या इमारतीच्या बांधकामाला कुठल्याही बांधकाम खात्याची मला वाटत अधिकृत परवानगी नाही. बेकायदेशीर बांधकाम चालू आहे. ते बांधकाम तिथून हटलं पाहिजे आणि हे बेजबाबदार अधिकारी हे बेकायदेशीर बांधकाम जे करत आहेत त्यांचं निलंबन करावं अशी आमची मागणी आहे. आज त्यांचं निलंबन झालं पाहिजे, त्यांची कारवाई झाली पाहिजे. याच जागेमध्ये बीडीओनी एक वर्षापूर्वी सार्वजनिक शौचालय बांधलेली आहे, त्याची पण चौकशी झाली पाहिजे. संबंध तिथे तीन लाखाचा निधी खर्च केलाय बेजबाबदारपणे, ज्यासाठी ती दिलेली आहे. चार गुंठे जी जागा गेली आहे ते ग्रामसेवक निवासस्थानासाठीच आहे आणि आता जे बांधतायत तिथे कोणताही त्यांच्याशी सातबारा किंवा अधिकृत कागद नाही आहे आणि बेकायदेशीर तिथे बांधकाम झालं चालू आहे, ते हटलं पाहिजे आणि संबंधित अधिकाऱ्यांवर निलंबनाची कार्यवाही झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.